आपल्याला त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही, कामगारांना न्याय मिळाला पाहिजे.
आमचे 2 वर्ष गेले, पुढच्या वर्षी जाऊ नये, कमी वेळात जास्त.
हे थांब बाबा, आता 2च दिवस सांगितले, 3च दिवस.
फोटो काढ. अरे फोटो.
कोणी उठू नका, कोणी उठू नका. बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
सर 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 कामगारांची
नाही
2 तास बैठक केली तुम्ही, त्यानंतर नेमकं काय घडलं?
काय माहिती आहे का, हा जो सगळा विषय आहे ना, हा विषय आम्हाला हिशोब मिळण्याबाबत आहे. तर त्यातनं काय मार्ग काढायचा तो साहेबांनी काढलाय, पण तो आम्हाला डिक्लेअर करता नाही येणार. पण तो डिसिजन चांगलाच आहे. 2-3 दिवसात आम्हाला कामगारांना सगळ्यांना कळणार तो.
सर, खरं तर
याआधी देखील मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं
हे आश्वासन नाही आहे, हे पोकळ आश्वासन नाही, मी तुम्हाला सांगतो. कारण आम्ही सांगितलं आम्हाला मीटिंग नको, आम्हाला डायरेक्ट ठोस डिसिजन पाहिजे. त्याच्यावर बोलणं झालं आहे आणि त्याच्यावर चांगली चर्चा झाली आणि एवढी चर्चा कधीच झाली नव्हती, ती चांगली झालेली आहे.
सकारात्मक चांगले.
साधारण किती कर्मचाऱ्यांना न्याय मिळणार आहे?
आम्ही सगळे 1500 कर्मचारी सांगितले, आमचे 1200 आणि 300 आमचे स्टाफची लोक, असे आमचे 1500 कर्मचारी आहेत आणि आमचे 28च्या अगोदरचे आहेत विद्युत मेटालिक्सचे, त्यांचा पण आम्ही उल्लेख केला आहे. ते साहेबांना माहिती आहे, धुमाळ वगैरे हे सगळे मिळून आमचे 1500 कर्मचारी आहेत आणि या सगळ्यांचं भलं व्हावं, म्हणजे चांगला हिशोब मिळावा यासाठीच आता बोलणी झाली. बाकी आम्हाला कंपनी चालू होणार याची शाश्वती कोणालाच नाही आहे आणि ते आम्ही साहेबांना क्लिअर सांगितलं आहे. बाकी बोलण्यासारखं आहे ना ते आम्ही 2-3 दिवसात तुम्हाला सांगतो. ओके.
नाव तुमचं?
अरविंद चव्हाण. अरविंद चव्हाण.
अरविंद वसंत चव्हाण. ओके, चला धन्यवाद, धन्यवाद. चला.